नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली अकराशे क्विंटल, किमान दर आहे दहा हजार शंभर, कमाल दर आहे बारा हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली तीनशे एक्कावन्न क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सातशे नव्वद, कमाल दर आहे बारा हजार तीनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आलेली नऊशे तीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे अकरा हजार सहाशे सत्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे त्रेसष्ट रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली बावन्न क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये.